जय शिवराय मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आज आपण चाललोय वर वरली बी डी डीचा स्वप्नील आर्ट्स इकडे, तिकडे गणपतीचा शॉप आहे स्वप्नील आर्ट्स म्हणजे. तर मित्रांनो आपण त्या शॉपला आज व्हिजिट देणार आहेत. तर आता सध्या तरी मी आहे ना आपल्या वरलीमध्ये आहे, आपल्या वरली कोलेडमध्ये आहे. माझ्या पाठी तुम्ही बघू शकता आपला नवीन कोस्टल रोड तयार होतो आहे, तो बांद्रा वरली सिलिंगला जॉईन आहे, तो एक नवीन ब्रिज आहे. आता सध्या मी तिकडे आहे आणि पावसाचं वातावरण आहे. तिकडचा दृश्य ना खूप सुंदर दिसतंय आणि समुद्र देखील हाय टाईडवर आहे, म्हणजे फुल हाय लेवलवर आहे. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो किती समुद्राच्या लाटा वरती उसळत आहेत ते. तर आपण आता ना मित्रांनो स्वप्नील आर्ट्सला जातोय. तिथे आपण मागे जाणार होतो पण थोडा पाऊस जास्त होता म्हणून मी नाही गेलो. तर आता आपण ज्या वरलीला जाणार आहेत, तर मित्रांनो ही व्हिडिओ आवडली तर तुम्हाला लाईक करा तुम्ही आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला करा. तर नवीन असेल तर मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करा, कारण का अजून नवीन नवीन गणपती बाप्पाच्या व्हिडिओ येणार आहेत. आणि त्याबरोबरच मित्रांनो आपण काही ठिकाणी जाणार आहेत फिरायला. तुम्हाला मुंबईमधला एक हिडन प्लेस असं एक जागा दाखवणार आहे ना मी, ती एक खूप सुंदर जागा आहे पावसाळ्यात फिरण्याची मित्रांनो. एक दिवस मुंबईमध्येच आहे ती, अजून कोणी दाखवली नाही आहे, कोणत्या यूट्यूब चॅनल नाही आहे. तर ते आपण तिकडे जाणार आहेत आणि आदरवासम धबधब्याखाली सुद्धा जाणार आहेत लोणावळ्याला वगैरे. अजून एक जागा आहे ती एक तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर प्लीज आपल्या मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि ही जर व्हिडिओ आवडली तर मित्रांनो प्लीज एक लाईक करा. आणि स्वप्नील आर्ट आपण ज्या ठिकाणी आता गणपती बाप्पांच्या मूर्त्या बघायला जात आहेत मित्रांनो, आज त्यांचा ॲड्रेस वगैरे सगळं आणि त्यांचा फोन नंबर आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहेत. तर मित्रांनो तुम्ही त्या शॉपला जाऊन तुम्ही व्हिजिट देऊ शकता. बाप्पांच्या मूर्त्या स्वतःहून जाऊन बघा, तिकडे खूप सुंदर मूर्त्या आहेत. मी त्यांचे एक दोन व्हिडिओ बघितलेले, त्यामुळे त्यांना मी कॉन्टॅक्ट केला आणि विचारलं, त्यांना परमिशन घेतली की व्हिडिओ बनवायला येऊ शकतो का, तर ते हा बोलले मित्रांनो. म्हणून आज आपण तिकडे जात आहोत. तर प्लीज मित्रांनो बाप्पाच्या मूर्त्या जर पसंत आला तर प्लीज त्यांना व्हॉट्सअप करा, कॉल करा, स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट काढा. जी मूर्ती तुम्हाला आवडणार ना त्या मूर्ती स्क्रीनशॉट काढून तुम्ही त्यांना व्हॉट्सअप करू शकता मित्रांनो. चला तर आता मी व्हिडिओ बंद करतो आणि लगेच तिकडे पोचतो, कारण का आला आता पाऊस. हे बघा मित्रांनो समुद्राच्या लाटा, अक्षरशः ते एवढी हवा येते ना, हे बघा एवढ्या मोठ्या लाटा आहेत ना, इकडे उभा राहायला मला भीती वाटते. हे बघा एवढा सुंदर व्ह्यू आहे ना इकडे मित्रांनो.
हा आपला समोर सिलिंग आहे आणि त्याला अजून एक नवीन ब्रिज जोडला गेलेला आहे. तो बघा एक समोर दिसतोय ग्रीन कलरमध्ये. खूप सुंदर व्ह्यू आहे. पाऊस येतोय, आपल्याला तिकडे स्वप्नील आर्ट्सला पोहोचायचं आहे. हे बघा छत्री आणली आहे. आता ही छत्री भाड्याची आहे, तुम्हाला सांगणार नाही फक्त कारण का मोठी छत्री आहे, कारण का आपल्याला असे बघा आता आगमन सोहळे वगैरे व्हिडिओ आपल्याला बनवायला लागणारच आहेत, त्यासाठी ना असे व्हिडिओ करायला जमतात अशा छत्रीमध्ये, बाकी का आपली छोटी छत्रीमध्ये जमत नाही. म्हणून सध्या तरी मी भाड्याची छत्री आणलेली आहे मित्रांनो. आता तुमच्या जास्त वेळ नाही घेत आहे, आपण जाऊया आता स्वप्नील आर्ट्समध्ये. चला तर तर मित्रांनो आपण आता स्वप्नील आर्ट्स या ठिकाणी पोहोचलेलो आहे वरली बी डी डी चाळ इकडे तेवीस आणि चोवीस नंबरच्या बाजूलाच हे शॉप आहे. हा तर मित्रांनो तुम्हाला सर्वात प्रथम आहे ना हा शॉप दाखवतो मी. आता सध्या तरी मी शॉपमध्ये आहे, पण बाहेरचं एंट्रन्स गेट दाखवतो आणि कसं आहे ते दाखवतो. तर या, तर हे बघा मित्रांनो, हे स्वप्नील आर्ट्स हे शॉप आहे आणि समोरच श्री प्रभू रामांची मूर्ती आपल्याला दिसते मित्रांनो. अतिशय सुंदर मूर्ती आहे. आताच मी जरा आतमध्ये जाऊन बघून आलो पहिला सर्वात पहिला मूर्त्या. तर इकडून सुद्धा आपण येऊ शकतो मित्रांनो. हे आहे दूरदर्शनच्या इकडूनची गल्ली आहे, जवळच आहे तुम्ही तुम्हाला बहुतेक बससुद्धा जाताना दिसली असेल. आणि यासाठी ना मित्रांनो आपण वरली नाक्याच्या इकडून येऊ शकतो. बहुतेक ही गल्ली आहे ना कामगार नगरची गल्ली असू शकते. तर आपण आता आतमध्ये जाऊ शॉपच्या इथे. हे बघा वरती नाव दिसेल, नंबर दिसेल आणि यांची डिटेल दिसेल. आणि हे बघा हे एंट्रन्सला ना मित्रांनो श्री प्रभू श्री रामांची मूर्ती आहे. आणि हे बघा अतिशय सुंदर असा मूर्ती आहेत बाप्पांच्या. चला तर मित्रांनो आता तुम्हाला ना एक एक करून मी बाप्पांच्या मूर्त्या दाखवतो. आ खूप सुंदर मूर्त्या आहेत. आता मी नुकतं एक झलक मारली फक्त, खूप सुंदर मूर्त्या आहेत. आता तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, ह्या जर मूर्त्या तुम्हाला जर आवडल्या तर यात आपल्या मागच्याच व्हिडिओसारखं आपण जेव्हा पेण हमरापूरकडे गेलेलो तसंच मित्रांनो सांगतो तुम्हाला, ते स्क्रीनशॉट काढा आणि यांचा आपण व्हॉट्सअप नंबर किंवा यांचा फोन नंबर देऊ शकतो आपण. आणि त्या स्क्रीनशॉट काढून त्या मूर्त्यांचे तुम्ही त्यांना व्हॉट्सअप किंवा काय करू शकता. आपण बघू, त्यांच्याशी बोलू जरा. तर प्लीज मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. बघा मित्रांनो फ्रंटलाच आहे ना प्रभू श्री रामांच्या अवतारात बाप्पांची मूर्ती आहे. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे प्रभू श्री रामांच्या अवतारात. बघा मित्रांनो ही मूर्तीसुद्धा खूप सुंदर आहे.
बघा मित्रांनो, खूप सुंदर मूर्ती आहे आणि लालबागच्या राजासारखी मूर्ती आहे मित्रांनो.
वर्क की बात नहीं कर रही, वर्क तो आपको कोई भी वर्क दे सकते हो, वर्क तो कोई भी दे देगा, कोई बात नहीं. मुझे ऐसे सेम वर्क नहीं चाहिए, कुछ अलग ही वर्क चाहिए, तो उसका सूट चाहिए ऐसा. खाली बस ये जो पगड़ी है ना, ऐसी पगड़ी नहीं चाहिए जो ऐसे राजस्थानी ऐसा.
उन्होंने देखा कि पगड़ी देखी,
एक मिनट वो दिखा दीजिए.
ये वाली पगड़ी चाहिए हमको, पगड़ी.
ये राजस्थानी पगड़ी.
हाँ, और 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 दूसरे है ना जो येलो कप, कपड़े जो बोल रहे हैं ना, ये
ये भी येलो कोई भी
कोई भी कोई येलो मतलब वो कोई भी बोल रहे.
हे बघा मित्रांनो, हा गोड बाप्पा असे ना मांडी घालून बसलेले आहेत. ही एक खूप सुंदर मूर्ती आहे. आणि बघा त्याच्या बाजूची एक खूप सुंदर मूर्ती आहे.
प्लेन प्लेन है क्या?
हे बघा, ही मूर्ती बघा किती सुंदर आहे. मोदक पकडून बाप्पा बसले.
हाँ, तो मुझे सिल्क में चाहिए, सिल्क में ही चाहिए. ये भी सिल्क में ही है आपका, ये भी सिल्क में ही है आपका, ये भी सिल्क में ही है.
मित्रांनो, आपण ना खरं तर या शॉपमध्ये मी व्हिडिओ बनवतोय, पण खरं सांगू अतिशय सुंदर मूर्ती आहेत. जेवढं तुम्ही आता जेवढं बघितलं ना, खरंच खूप सुंदर मूर्ती आहेत. आणि सारखं असं वाटतं ही मूर्ती राहिली का ती मूर्ती राहिली का माझ्याकडून शूट करायला, कारण अतिशय सुंदर मूर्ती आहेत मित्रांनो. अजून तुम्हाला मूर्त्या दाखवतो बघा. मित्रांनो, ही एक मूर्ती ना अशी जास्वंदीच्या फुलावर आहे, पगडे बिगडे घालून मस्त. आणि एक मूर्ती बघा, हे बघा मित्रांनो, वाघावरती बाप्पा बसलेली मूर्ती आहे. ही खूप सुंदर मूर्ती आहे.
हे बघा, ही एक खूप सुंदर आहे, थाटात असे बाप्पा बसलेत आपले.
हेलो.
मित्रांनो, एक मूर्ती अशी आहे ना इकडे की बाळूमामांच्या अवतारात एक मूर्ती आहे. आता सहज माझं असं लक्ष गेला, आपण आताच आठ महिन्यापूर्वी आपण बाळूमामा यांच्या दर्शनाला गेलेलो. वाटलं नव्हतं की बाळूमामांचा आशीर्वाद अजून आपल्या बरोबर असेल. फर्स्ट टाइम मी बाळूमामांच्या अवतारात अशी मूर्ती बघतोय, तुम्हाला सुद्धा दाखवतो या. तर मित्रांनो, ही बघा, ही मूर्ती आहे बाळूमामांच्या अवतारात.
અડી જે આપણે લાવેલા તે જ. એ તો મિતેશની પેલી નાની ટેમ્પોમાં બી નહીં આવી. આપણે અહીંયા વર્લી સાઈડ પર. ગાડીમાં બી જશે, હા, પણ એમાં પછી આપણને ઓફિસ ઓફિસવાળાને મોકલાવવું પડશે. ના પાડે છે એમ લોકો, એમ કે રિસ્કી છે, અમે લોકો અહીંયાથી તો મોકલી આપે, કેમ કે પછી માણસ જોઈએ લોકો. એ આપણી ગાડીમાં સેલ્ટોસમાં. हाँ, कब आएंगे? आ, ये जब रेडी हो जाएगा ना तो दो दिन
हे बघा मित्रांनो, बाळूमामांच्याच बाजूला आणखी एक मूर्ती खूप सुंदर आहे बाप्पांची.
खाली ये बनेगी ना तो एक बार मुझे बता कुछ अगर कुछ होगा चेंजेस करना तो तो
तो आपको फोन नंबर चाहिए हमारा कि हम फोन कौन कभी फोन करें, कब रेडी होगा?
हे बघा, त्या बाजूला खूप सुंदर मूर्ती आहे.
लिख दीजिए.
या बघा मित्रांनो, हे ना थोडा वरती ठेवल्यात मूर्त्या, या सुद्धा खूप सुंदर आहेत.
फ्लोरल.
हे बघा मित्रांनो, ही दोन्ही पण खूप सुंदर मूर्त्या आहेत. तिन्ही पण मूर्त्या बघा मित्रांनो, लाईनीत खूप सुंदर आहेत. हे बघा, त्या सुद्धा मूर्त्या खूप सुंदर आहे मित्रांनो. हॅलो ना मित्रांनो मला. बघा मित्रांनो, एक मूर्ती खूप सुंदर आहे बाप्पाची.
एक ड्राइवर और तीन.
टोटल
तर मित्रांनो, ही मूर्ती बघा, बाप्पा कासवाच्या बाजूला बसलेत, हातात एक शंख, एक मोदक आहे आणि एक बाप्पा कासवांच्या डोक्यावर हात ठेवून बसलेत आणि एका त्यांना मित्रांनो आशीर्वाद देतात. ही मूर्ती अतिशय सुंदर आहे, गोंडस बाप्पा जसे. आणि त्यांच्या बाजूला आहे बघा, स्टार्टिंगला पण तुम्हाला दाखवली, पण आता जरा हे बघा मित्रांनो, इकडे सुद्धा सुंदर मूर्ती आहे.
मेजर.
जशी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं ना वाघावरती, आता सिंगल फक्त याच्या वाघावरती व्हिडिओ घेतो मी.
आपको फोन करने का पंद्रह. हाँ हाँ, उसके पीछे.
मित्रांनो, हे बघा, हे बाप्पाने जे कपडे परिधान केलेले आहेत ना, हा सफेदमध्ये खूप सुंदर दिसतात. त्याच्या बाजूला पण सुद्धा पिंकमध्ये खूप सुंदर दिसतात. आणि बघा मित्रांनो, एक अशी एक सुंदर मूर्ती ना एवढी की बाप्पांच्या बाजूला मोर आहे आणि गोंडस दिसते ही बाप्पा, खूप सुंदर आहे. हे बघा, त्यांच्या बाजूला एक सुंदर सुंदर मूर्ती आहे. मित्रांनो, आपण आता दीड या दोन या चार फुटाच्या बाप्पांच्या मूर्त्या बघितल्या. हा अजून यांच्याकडे ना एक एक दीड फुटाच्या आणखीन खूप सुंदर मूर्त्या द्या, आपण त्यासुद्धा तुम्हाला दाखवतो मी. या बघा मित्रांनो, हा खूप सुंदर आहेत आणि शंकराच्या रूपातली एक मूर्तीसुद्धा आहे, हे बघा. आणि इकडे बाळ गणेशाचे चंद्रावर असे बसून मूर्ती आहे. आणि हे बघा, त्याच्या बाजूला सुद्धा एक सुंदर मूर्ती आहे अशा गोंडस बाप्पा मोदक हातात पकडून. आणि हे बघा, एक लहान मूर्ती अशी बैठक.
मित्रांनो आता ना आपण काही बाप्पा बघितले, अजून तुम्हाला दाखवतो, पण त्याच्या आधी ना आपण वरुण भाऊशी आपण बोलू. इकडे वरुण भाऊ आहे आणि तुझं नाव काय?
मनीष.
मनीषसुद्धा आहे आणि तो एक बाहेर गेला. हा, त्यांचं नाव काय?
आदी.
एक आदित्य म्हणजे तीन भाऊ आहेत आपल्या इकडे. आपण आता वरुण भाऊचीच आपण थोडी माहिती घेऊ मूर्त्यांच्याबद्दलच. आणि त्याच्या आधी तुम्हाला सांगतो ना मित्रांनो, आता सध्या तरी ह्यांच्याकडे कस्टमर आलेले ना मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्या आलेत की नाही माहिती नाही, ते गुजरातवरनं आलेले. त्यांनी मूर्ती बुक केली इकडे. हां, त्यांनी मूर्तीसुद्धा इकडे बुक केली आहे बाप्पांची. म्हणजे विचार करा, हे खूप फेमस आपला वरलीमधला बी डी डी साईडला एक फेमस असा एक शॉप आहे. हे इकडे लोक ना लांबून लांबून येत आहेत. तर मित्रांनो जर नक्कीच सांगतो, तुम्ही जर आपल्या जवळ राहत असाल ना वरली बिरलीमध्ये या कुठेही आपल्या दादर बिदरमध्ये, ह्या दुकानाला तुम्ही व्हिजिट द्याच स्वप्नील आर्ट्सला मित्रांनो. आता आपण सध्या ना वरुण भाऊशी बोलू. वरुण दादा, तुमच्याकडं मूर्त्यांमध्ये एवढी खासियत काय आहे की लोक तुमच्या शॉपला व्हिजिट देतात?
अ, आमच्या मूर्त्यांमध्ये असं बघायला गेलं तर मूर्त्यांचे वस्त्र, डोळ्यांची आखणी किंवा मूर्ती बनवण्याचे प्रकार हे वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे चांगले खूप बनवले जातात.
मित्रांनो जे आता बाप्पांचे जे ड्रेस जे परिधान केलेले आहेत कपडे, हे अतिशय सुंदर आहेत, तुम्ही पण सुद्धा बघितले असणारच. आणि डोळ्यांची आखणी देखील खूप सुंदर असे डोळे ना जीवन असे वाटतात. खूप शब्दात त्याचं वर्णन करू शकत नाही मित्रांनो, तुम्ही भावना समजून घ्या. आणि दादा तुमच्याकडे कस्टमर असं म्हणजे होम डिलिव्हरी वगैरे सुद्धा आहे का?
हो.
तो होम डिलिव्हरी करू शकतो आपण तुम्ही?
हो, करू शकतो.
तर मित्रांनो होम डिलिव्हरीसुद्धा होईल. तुम्ही जिथून तिकडे म्हणजे महाराष्ट्रात या महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जातो
हो, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जातात.
का? महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जातात मित्रांनो मूर्त्या. तुम्ही बुकिंग करून द्या ना तुम्ही.
आत्ताच एक कस्टमर आलेला गुजरातवरून.
हां, आता ते बघा, ते ते पण तेच सांगतात. आता कस्टमरनी ज्या मूर्ती बुक केली ना ती आता त्यांनी लोक तुम्ही स्वतः पाठवणार ना त्यांना?
हो.
आता ही मूर्ती गुजरातला ही स्वतः इथून पाठवणार आहेत मित्रांनो. ते ट्रेन वगैरे पाठवतील आणि खूप सुंदर मूर्त्या आहेत. बाकीचं आपण मूर्त्या बघूया. तर मित्रांनो आता आपण आता वरुण भाऊंशी बोललो, थोडं माहिती घेतली. अजून तुम्हाला सांगतो, आता सध्या तरी मी खाली बसलो आहे, खाली देखील सुद्धा खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत बाप्पांच्या, त्यासुद्धा तुम्हाला दाखवतो मी नक्की. तर मित्रांनो हे बघा, हे एक सुंदर मूर्ती आहे बाप्पांची. हे बघा, ही सुद्धा सुंदर आहे. हे बघा, हे सुद्धा खूप सुंदर मूर्ती आहेत मित्रांनो. असे राजेशाही थाटात बाप्पा बसलेले आहेत. मित्रांनो हे बघा, हे खूप सुंदर अशी मूर्ती आहे ही. दोन हुंदरा आहेत सिंहासनाला. हे बघा, ही अतिशय सुंदर आहे. आणि त्याच्याच बाजूला ना मित्रांनो बरोबर आहे बघा, ही एक फार अशी सुंदर मूर्ती आहे बाप्पांची.
ही बघा, ही एक सुंदर मूर्ती आहे मित्रांनो. मित्रांनो हे बघा, हे सुंदर मूर्ती आहे, ही फारच सुंदर आहे. हे बघा, त्याच्या बाजूला सुद्धा मोराचा सिंहासन आहे बाप्पांसाठी. मित्रांनो हे बघा, ही अतिशय सुंदर मूर्ती आहे बाप्पांची. बहुतेक आता जे गुजरातवरनं कस्टमर आलेले ना त्यांनी हीच मूर्ती बुक केली अशी कदाचित, कारण का ते ह्याच मूर्तीच्याबद्दल बोलत होते. आणि त्याच्याच बाजूला ना ही एक मूर्ती आहे, अशी खूप सुंदर ही एक सुंदर मूर्ती आहे. मित्रांनो तुम्ही ना तुम्हाला ज्या प्रकारे कपडे पाहिजेत बाप्पांचे, जे कलरमध्ये किंवा कोणता वेगळ्या ह्याच्यात, आणि बाप्पांचे फेटेसुद्धा ते तुम्ही यांना सांगू शकता, ते अरेंजमेंट अरेंजमेंट करू शकता मित्रांनो. हा कारण का आता सध्या तरी मला सांगितलं की आता जे गुजरातवरनं आलेले ना त्यांनी त्या कस्टमरांना यांच्याकडे फक्त डिमांड केली कुठची राजस्थानी फेट्यातली ना, तर राजस्थानी फेट्यातली मूर्तीची ते म्हणजे फेट्याची त्यांनी डिमांड केली, हा ते सुद्धा ते लोक त्यांना देणार आहेत. हा प्लीज मित्रांनो नक्की सांगतोय, फार सुंदर आहेत. जिथे बघावं तिकडे नजर जाते ना, फार सुंदर असे बाप्पांच्या मूर्ती आहेत मित्रांनो. नक्की व्हिजिट तर द्याच मित्रांनो. आणि एवढा जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर मित्रांनो लाईक करा आणि चॅनलला आपला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब नसेल केला तर मित्रांनो प्लीज एक चॅनलला आपला सबस्क्राईब करून टाका. मित्रांनो हे बघा, काही मूर्त्या अजून वर आहेत, हां आपल्याला वर काय जाता नाही येणार एवढा. हे बघा मित्रांनो, हे फार सुंदर मूर्ती आहे बाप्पांच्या. मित्रांनो हे बघा, हे बघा मित्रांनो, एक खूप सुंदर मूर्ती आहे. तर मित्रांनो आपण ज्या मूर्त्या पाहिल्या फार सुंदर मूर्त्या आहेत. आ, नक्कीच सांगतो मित्रांनो, या शॉपला तुम्ही व्हिजिट द्या. shree swapnil arts म्हणून वरलेलं आहे. आ, तेवीस आणि चोवीस नंबरच्या पटांगणात आहे हे शॉप आहे मित्रांनो. आ, बाजूलाच तुम्हाला लगेच भेटेल. आ, कोणाला तुम्ही विचारला तेवीस आणि चोवीस नंबर कुठे आहे तर आपल्या दूरदर्शनच्या इकडून सुद्धा जवळ आहे आणि वर्ली नाक्याच्या इकडून सुद्धा जवळ आहे. आ, इथून तुम्हाला मगाशी सांगितलं तसं मी, तो वर्ली नाक्यावरनं सुद्धा येऊ शकता आणि पोद्दार हॉस्पिटलच्या इकडून सुद्धा येऊ शकता आणि आपलं दूरदर्शन आहे त्या साईडने सुद्धा येऊ शकता मित्रांनो तुम्ही तेवीस आणि चोवीस नंबरच्या पटांगणात. असं तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली तुमचा तुम्हाला ॲड्रेस देणारच आहे श्री स्वप्नील आर्ट्सचा. आणि त्याबद्दल आपण मागे आपण पेण हमरापूरला गेलेलो, चिंतामणी कला केंद्राच्या शॉपसाठी, जे तुम्हाला सांगितलेलं आहे या मागच्या व्हिडिओमध्ये, की तसेच तुम्हाला त्या दोन व्हिडिओंचे लिंकसुद्धा देईल. आणि मित्रांनो नक्कीच तुम्ही या शॉपला तुम्ही एकदा व्हिजिट द्या. बुक नसेल करायचं तुम्ही स्वतः इकडे येऊन तुम्ही बघू शकता बाप्पांच्या मूर्त्या फार सुंदर आहे. आणि बाप्पांनी जे तुम्ही बघता पाठीमागे कपडे असे परिधान केले मित्रांनो, ते बहुतेक तरी आपल्या मुंबईमध्ये सध्या तरी असे कुठेच नाही भेटू शकत. तर तुमची काय पब्लिक डिमांड असेल म्हणजे डिमांड असणार की तुम्हाला कोणत्या प्रकारे कपडे पाहिजेत बाप्पांच्या अंगावरती. जसं आपण तुम्ही बघाशी बघितला की बाळूमामांच्या अवतारातली बाप्पांची मूर्तीसुद्धा, ही मूर्तीसुद्धा ना मी फर्स्ट टाईम आपल्या मुंबईमध्ये जवळ दोन वर्ष आम्ही शूट करतोय मित्रांनो, त्या बाळूमामांच्या अवतारातली मूर्तीसुद्धा आपल्याला फर्स्ट टाईम इकडे बघायला भेटलेली आहे. जे कोणी बाबू बाळूमामांचे जे भक्त असेल तुम्ही नक्कीच या शॉपला तुम्ही व्हिजिट द्या. बा बाळूमामांच्या अवतारातली मूर्ती तुम्ही बुक करू शकता मित्रांनो. अजून काय मित्रांनो, लाईक करा आपल्या चॅनलला आणि एक व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो कमेंटमध्ये सांगा नक्कीच तुम्हाला बाप्पांच्या मूर्त्या कशा आवडल्या आणि गणपती बाप्पावर एक कमेंट करा. आता आपण भेटू लवकरच मित्रांनो पुढच्या एका व्हिडिओमध्ये. आता सध्या तरी घाई आहे मला, आपल्याला दुसऱ्या सध्या शॉपला जायचं आहे मित्रांनो. तर नक्कीच सांगतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा नंबर आहे शॉपचा आणि पूर्ण ॲड्रेस आहे मित्रांनो, नक्की तुम्ही व्हिजिट द्या. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तसं तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.